भाजपला मोठा धक्का, हायकोर्टाने फटकारले, थेट लाजच काढली. आमच्या परवानगीशिवाय हे करू शकत नाही असा जोरदार इशारा दिला. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेऊया. नरेंद्र मोदींनी एक घोषणा केली होती, बेटी बचाव बेटी पढाव, परंतु याच्या विपरीत नरेंद्र मोदी आणि भाजपचं काम आहे. अनेक अशी उदाहरणं समोर आलेली आहे, परंतु तरीसुद्धा भाजपला लाज वाटत नाही. या भाजपच्या लोकांनी बलात्कारी लोकांचा सत्कार केलेला आहे आणि यामध्ये एक ताजी घडामोड समोर आली आहे. बलात्कार आणि हत्येच्या गुन्ह्यामध्ये हरियाणामधील राम रहीम बाबाला 20 वर्षाची शिक्षा झालेली आहे, परंतु या भाजप सरकारने अनेक वेळेस त्याला पॅरोल दिलेला आहे आणि 50-50 दिवसासाठी त्याला बाहेर काढण्यात येतं. निवडणुका आल्या की त्याचे कार्यक्रम घेतले जातात, ज्याद्वारे लोकांना पागल केलं जातं. यासंबंधीच्या बातम्या सुद्धा आल्या, परंतु काही फरक पडला नाही. भाजप निर्लज्जपणे त्याला पॅरोल देत राहिलं. पण आता पंजाब हरियाणा कोर्टामध्ये यामध्ये एक निर्णय घेतला आहे आणि भाजप सरकारला फटकारला आहे. अशा प्रकारच्या गंभीर गुन्हे करणाऱ्या आरोपीला तुम्ही पॅरोल कसं देता, असा सवाल पंजाब हरियाणा हायकोर्टाने उपस्थित केला आणि आता यापुढे आमच्या परवानगीशिवाय याला पॅरोल देऊ नका असं ठणकावलं. एकीकडे नारी सन्मानासाठी आम्ही काम करत आहे असं सांगायचं आणि दुसरीकडे बलात्काऱ्यांना सोडवायचं, हीच भाजपची नीती आहे.